अमरावती शहरात दिवाळीच्या तोंडावर नकली नोटा बाजारात चलनात आल्या आहेत. नांदगावपेठ पोलिसांनी धडाकेबाज कारवाई करत तिघांना रंगेहात पकडले. या कारवाईत तब्बल सव्वीस हजार पाचशे रुपयांच्या बनावट नोटा जप्त करण्यात आल्या असून एक आरोपी अजूनही फरार असल्याचे समोर आले आहे. या घटनेने अमरावती जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. रहाटगावमधून तिघांना ताब्यात घेण्यात आले. यावेळी आरोपींची अंगझडती घेतल्यावर पाचशे रुपयांच्या बनावट नोटा ताब्यात घेण्यात आल्या. त्यामुळे अमरावती शहरात आणि संपूर्ण जिल्ह्यात पाचशे रुपयांच्या नकली नोटा चलनात आहेत का अशी भीती व्यक्त केली जात आहे. त्यामुळे दैनंदिन व्यवहार करताना नागरिकांनी काळजी घ्यावी असे आवाहन करण्यात आले.
बरं, काही खुलासा येईल काय?
जनसमर्थन न्यूज, अमरावती.
की दिनांक पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस चे रात्री जवळपास अ, दीड वाजताच्या सुमारास अ, अशी माहिती मिळाली की काही इसम जे आहे ते बनावट चलन पाचशेच्या नोटाचं दैनंदिन वापरामध्ये ते आणत आहेत आणि अ, ते अवैध प्रकार असा चालू आहे. सदर माहितीवरून आम्ही स्टाफसह त्या ठिकाणी गेलो. सोबत पंच आणि सगळं आम्ही साहित्य घेऊन गेल्यानंतर अ, वृंदावन कॉलनी रहाटगाव परिसरात तीन इसम जे आहे आमच्या स्टाफला पाहून ते पळत असताना आम्ही सापळा रचून त्यांना ताब्यात घेतलं. ताब्यात गेल्यानंतर त्या त्यांची आम्ही पंचासमक्ष अंगझडती घेतली. अंगझडतीदरम्यान त्यांच्याकडून आम्हाला काही अ, पाचशेच्या नोटा मिळाल्या. मग त्या नोटाची आम्ही पंचासमक्ष पाहणी केली असता आणि त्याची बारकाईने निरीक्षण केले असता त्या बनावट असल्याचे प्रथमदर्शनी आम्हाला दिसून आले. त्याच्यामध्ये आर बी आयने जे काही नॉर्म्स दिलेले आहेत, जे ऑनलाईनसुद्धा उपलब्ध आहेत, त्याचाच वापर करून आम्ही अ, खरी नोट आणि बनावट नोट याची तुलनात्मक पडताळणी केली आणि त्याच्या आधारे आम्ही या निष्कर्षापर्यंत पोहोचलो की ह्या ज्या नोटा आहेत त्या बनावट आहेत. आणि त्या अनुषंगानं आम्ही तीन आरोपींना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडून अ, तिन्ही आरोपीकडून जवळपास त्रेपन्न नोटा पाचशेच्या, किंमत एकूण सव्वीस हजार पाचशे रुपये हे आम्हाला मिळाले आणि मग ते आम्ही पंचसमक्ष ताब्यात घेतले. त्याचाही साक्ष पंचनामा केला आणि पोलीस स्टेशनला त्यांना घेऊन त्यांच्यावर अपराध क्रमांक तीनशे पासष्ट ऑब्लिक पंचवीस कलम एकशे एकोणऐंशी एकशे ऐंशी बी एन एस अन्वये गुन्हा दाखल केला आणि त्यांना अटक केली. अटक करून माननीय न्यायालयासमोर त्यांना हजर केले असता माननीय न्यायालयाने त्यांना दोन दिवस पी सी आर मंजूर केलेला आहे. आता यातील मुख्य जो आरोपी आहे तो सध्या पसार आहे, तर त्याचा आम्ही शोध चालू आहे आणि ह्या नोटा त्यांनी कुठून आणल्या, याच्यामध्ये काही इतर आरोपींचा सहभाग आहे किंवा एखादा रॅकेट याच्यामध्ये असू शकतो, त्याचा शोध चालू आहे आणि आमचा तपास पुढे चालू आहे.